नमस्कार मैत्रिणींनो, Mrs and Mister Fashion Designer YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघू शकता तुम्ही, आता ही सध्या ट्रेनिंगमध्ये साडी चालू आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आता ह्या साडीला आपण फॉल कसा लावावा. तर बघा, पूर्ण मोती आणि पाईप, आपले काचेचे पाईप अशाप्रमाणे त्याच्यावर अशा पद्धतीने लेस अटॅच केलेली आहे. तर ही लेस असते ती चिटकवलेली असते या साडीला. तर आपण आता फॉल कसा लावावा, तर बघा मी आता फॉल घेतलेला आहे, याला मी धुवून घेतलेला आहे आणि तो बघू शकता तुम्ही. आता मी एका साईडने या साडीला पिको करून घेतलेला आहे. तर एका साईडने मी पिको करून घेतलेला आहे आणि आता आपण फॉल कसा लावू मी तुम्हाला दाखवते. तर आपण याला कसं आपलं पिकोचे मशीन याच्यावर चालत नाही आणि आपण हाताने लावायला जातो तर आपली सुई त्याच्यामध्ये पटकन घुसत नाही आणि आपली सुई मोडू शकते. तर मी तुम्हाला आपल्या साध्या मशीनीच्या साहाय्याने फॉल कसा लावायचा ही मी तुम्हाला महत्त्वाची टीप सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजू शकेल. चला आता मग सुरुवात करूया. तर फॉल घेतलेला आहे. अगोदर आपण आता फॉलच्या जे शेवटचे टोक आहे त्यांना व्यवस्थित सरळ आपण कट करून घ्यायचं आहे. आणि आता बघा आपण साडी घेतलेली, साडीला आपण उलट्या साईडने ठेवलेलं आहे. तर आपण फॉल लावताना आपण जवळपास एक बिल्ला अंतर ठेवून आपण साडीला फॉल लावतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या साध्या मशीनीवर आपल्याला आपली जी शिलाई आहे ती शिलाई आपल्याला ठेवायची. आपण नॉर्मल ब्लाऊजमध्ये 2 इंचावर 3 इंचावर ठेवतो, तर याच्यामध्ये आपल्याला 4 इंचावर आपल्याला शिलाई ठेवायची आहे. तर बघा आता आपण असं अर्धा इंच फोल्ड करून घेणार आहोत आणि आपण नेहमीप्रमाणे जसा फॉल लावतो त्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला डायरेक्ट मशीन चालवायची नाही, आपल्याला अगोदर हाताने आपल्या मशीनचं चाक फिरवायचं आहे आणि आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपली सुई, आपण 4 नंबरची सुई आपली शिलाई केल्यानंतर जर हा जो पाईपांमधला अंतर आहे तुम्ही बघू शकता हा थोडा लांब लांब आहे, तर त्या हिशोबाने आपला टाका बरोबर येणार आहे. तर 4 इंचावर आपल्याला शिलाई ठेवायची आहे. तर बघू शकता किती फिनिशिंगमध्ये आपण साडी लावू शकतो.
तर बघा, दिसत नाही आपण साधी शिलाई मारलेली आहे. तर आपण हाताला लावायला वेळ लागतो, त्यानंतर पिकोची मशीनही चालत नाही. तर ही ट्रिक खूप छान आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने जर तुमच्याकडे अशी साडी आली तर ह्याच पद्धतीने लावून बघा, एकही पाईप असा तुटणार नाही. आणि आपल्याला सावकाश लावायची आहे, घाई करायची नाही, हळूहळू मशीन चालवायचं आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीने फॉल लावून घेऊ आपण. तर बघा, अशा पद्धतीने मी आता पूर्ण फॉल लावून घेतलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला या फॉल लावण्याची आयडिया कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेवटी हे आपल्याला अशा पद्धतीने अर्धा इंच असं फॉलला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपले फॉल लावून झालेला आहे. आणि आता मी वरच्या साईडला हात शिलाई करून घेते आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.